नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शरीराचे जर वजन वाढत नसेल, आपले शरीर हे अतिशय कमजोर झाले असेल आणि हाडे देखील कमजोर होऊन कॅल्शियम व प्रोटीनची कमतरता झाली असेल आणि यामुळे जर आपल्याला चक्कर येणे, कायम थकल्यासारखे वाटणे असा त्रास जरी होत असेल तर आपल्या शरीराचे वजन वाढवून शरीराला ताकद देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि हा जो उपाय आहे हा अत्यंत नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर पूर्णपणे फायदा होणार आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला ना तर अवघ्या पंधरा दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट मिळणारच आहे. तर उपाय करण्यापूर्वी नक्कीच वजन चेक करा, नंतर हा उपाय चालू करा. पंधरा दिवसात आपले किती वजन वाढले हे आपल्याला स्वतःच्या डोळ्यांनी दिसेल. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे याप्रमाणे फुटाणे घ्यायचे आहेत. याची आपल्याला साल काढायची नाही, तर एक छोटी वाटी भरून फुटाणे घेऊन एका मिक्सरच्या पात्रामध्ये टाका. याच्या सालीमध्ये देखील जीवनसत्व असतात, म्हणून याची साल न काढता याचा डायरेक्ट असाच वापर करायचा आहे. आणि यामध्ये दहा ते बारा मनुके म्हणजेच किशमिश टाकायचे आहे. आणि याप्रमाणे ओली खजूर घ्यायची आहे. ओली खजूर देखील याची बी काढून घ्या आणि यामध्ये टाकून द्या. ही मोठ्या मिक्सरमध्ये घेऊन आपण यामध्ये ही वाटून घेणार आहोत. आणि यामध्ये एक ग्लास भरून गाईचे दूध टाकायचे आहे. गाईचे दूध नसेल तर तुम्ही जे दूध वापरतात, म्हशीचे दूध असेल तर ते देखील टाकू शकतात, परंतु गाईचे असेल तर ते जास्त चांगले असते. आणि आता हे छान वाटून घ्या. याप्रमाणे हे बघा, हे ज्यूस तयार करून घ्यायचे आहे. आणि तयार झालेले हे पेय ज्या व्यक्तींना कमजोरी आहे, शरीरात कॅल्शियमची ताकदची कमी आहे आणि आपले जे वजन आहे ते वाढत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय याप्रमाणे ताजे ताजे तयार करून लगेचच पिऊन घ्यायचे आहे. असे जर फक्त तुम्ही पंधरा दिवस केले तर पंधरा दिवसातच तुमच्या लक्षात येईल की आपले वजन वाढत आहे, शरीर सुदृढ होत आहे व शरीरात एक एनर्जी व ताकद उत्पन्न होत आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून पंधरा दिवसातच मिळेल. आणि पुढे जर तुम्ही कंटिन्यू हा उपाय केला ना तर आपले शरीर हे अगदी सुंदर व सुडौल होण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.